भाजपानं मुंबई, पुण्यासह ठाण्यात स्वतःच्या बळावर महापालिका निवडणुका लढवण्याचे संकेत दिल्याने एकनाथराव शिंदे आणि अजित पवारांचं टेन्शन खूप वाढलंय. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या बालेकिल्ल्यांवरती भाजपनं डोळा ठेवलाय. नेमकं महायुतीत काय घडतंय एकूणच आपण सविस्तर रिपोर्ट आजच्या व्हिडिओत पाहतोय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदाच भेट दिलेली असेल तर राजकारणाचे विश्लेषण सखोल पद्धतीने जाणून घेण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, राज्यात गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळवल्यानंतर भाजपाचा आत्मविश्वास चांगलाच वाढलाय आणि येत्या आगामी काळात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असून मुंबई, ठाणे, पुणे यांसारख्या महत्त्वाच्या शहरांमध्ये भाजपा स्वतःच्या बळावरती निवडणुका लढवण्याचा पर्याय बघत आहे. मुंबई महापालिकेवरती गेल्या 3 दशकांपासून वर्चस्व गाजवणाऱ्या शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानं ठाकरे गटाची ताकद कमी झाल्याचं दिसून येते. तर दुसरीकडे शिवसेना ताब्यात घेणाऱ्या एकनाथ शिंदेंनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा ठाणे हा बालेकिल्ला शाबूत ठेवला आहे. मात्र भाजपानं पुण्यात आणि ठाण्यात स्वतःच्या बळावरती निवडणुका लढवण्याचे संकेत दिल्याने शिंदे आणि पवारांचं टेन्शन वाढण्याची शक्यता दिसते. मित्रांनो, शिवसेना एकनाथराव शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार हे दोन्ही पक्ष त्यांच्या प्रभाव क्षेत्रातील जास्तीत जास्त जागांची मागणी करत आहेत आणि यामुळेच महायुतीत जागा वाटपाचा तिढा निर्माण झालेला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय गृहमंत्री अमित शहांसह भाजपचे वरिष्ठ नेते या तिढ्याकडे गांभीर्याने बघत आहेत आणि यामुळेच भाजपनं या तिन्ही शहरांमधील निवडणुका स्वतःच्या बळावर कशा लढवता येतील याकडे लक्ष केंद्रित केले. अमित शहांनी नुकत्याच केलेल्या महाराष्ट्र दौऱ्यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथराव शिंदेबरोबर बैठक घेऊन जागा वाटपासंदर्भात चर्चा केली. मात्र या चर्चेमधून काहीही तोडगा निघाला नसल्याचं सूत्रांनी सांगितलंय. आता बघूयात शिंदे गटाने नेमकं किती जागांची मागणी केली. मित्रांनो, उपमुख्यमंत्री शिंदेंनी मुंबईतील 227 जागांपैकी किमान 107 जागांची मागणी केली असल्याची माहिती सूत्रांकडून कळते. ही मागणी करताना त्यांनी अमित शहांना यामागचं ठोस कारण सुद्धा सांगितलंय. मागील 2-3 वर्षात शिवसेना ठाकरे गटातील 100 पेक्षा जास्त माजी नगरसेवकांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. या सर्वांना महापालिकेची उमेदवारी देण्याचे आश्वासन दिल्याचं एकनाथराव शिंदेंनी या ठिकाणी सांगितलं. मुंबई महापालिकेतील 227 जागांपैकी 107 जागा शिंदे गटासाठी सोडणं भाजपसाठी फायदेशीर ठरणार नाही, कारण RPI सारखे घटक पक्ष सुद्धा त्यांच्याकडे जास्तीत जास्त जागांची मागणी करू शकतात. ठाण्यात सुद्धा एकनाथराव शिंदेंनी भाजपकडे सर्वाधिक जागांची मागणी केलेली, त्यामुळेच भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला शिंदेंचा हा प्रस्ताव मान्य तर नाहीच असं सूत्रांनी सांगितलंय. आणि विशेष म्हणजे मागील मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपानं स्वतःच्या बळावर 82 जागा जिंकून सर्वांनाच आश्चर्यचकित करून सोडलं होतं. या निवडणुकीत अधिक अधिक जागांवर उमेदवार उभे करून मुंबई महापालिका ताब्यात घेण्याचे भाजपचे प्रयत्न असणार आहेत.
मुंबई पाठोपाठच शिंदेचा पारंपरिक बालेकिल्ल्यातही स्वतःच्या बळावर निवडणूक लढवून कमळ फुलवण्याचे भाजप नेत्यांचे प्रयत्न असल्याचं सूत्रांकडून कळतंय. आणि त्यानंतर आता पुण्यामध्ये अजित पवार सर्वात जास्त जागांसाठी आग्रही दिसतात. शिंदे गटापाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा महायुतीत सर्वाधिक जागांची मागणी केल्याची माहिती पुण्याचे पालकमंत्री असलेल्या अजित पवारांनी जिल्ह्यात सर्वाधिक जागा आपल्याच पक्षाला सोडण्यात यावा असा आग्रह अमित शहांकडे धरला असल्याची माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला म्हणून पुणे जिल्ह्याची ओळख आहे. त्यातल्या त्यातच शहरात पक्षाकडे कार्यकर्त्यांचे संख्याबळ अधिक असल्यानं अनेक जण नगरसेवक पदाच्या उमेदवारी उत्सुक असल्याचं कळतंय. मुंबई राष्ट्रवादीची पाळंमुळं भक्कम नसल्यानं तिथे आम्हाला कमी जागा दिल्या तरी चालतील अशी अट अमित शहांकडे ठेवली असल्याची माहिती आहे. नेमका महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा असणार आहे? जागा वाटपाच्या वाटाघाटी अधिक गुंतागुंतीच्या ठरत असल्यानं महायुतीच्या नेत्यांसमोर मोठा पेच उभा राहिलाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अमित शहा यांनी गुंतागुंतीवर तोडगा काढण्यासाठी एक नवीन भूमिका मांडली आणि ती भूमिका म्हणजेच मुंबई, ठाणे आणि पुणे यांसारख्या प्रमुख शहरात तिन्ही पक्षांनी स्वतःच्या बळावर निवडणुका लढवाव्यात. उर्वरित शहरांमध्ये राजकीय परिस्थितीनुसार युतीचा विचार करावा. ही भूमिका राज्यातील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनाही कळविण्यात आल्याची माहिती आहे. यानुसारच फडणवीसांनी होकार भरला असून काही मतदारसंघांमध्ये भाजपाला स्वयंपूर्णतेकडे लक्ष द्यावं लागेल असं मान्य करण्यात आलं. आणि हे सर्व झालं तर भाजपला मोठा फायदा होणार आहे, परंतु तो कसा बघूयात. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील 4 महिन्यात घेण्याचे निर्देश दिलेले असून त्यामुळे पावसाळ्यात किंवा पावसाळ्यानंतर राज्यात निवडणुकांचा रणसंग्राम रंगण्याची शक्यता आहे. महापालिकेच्या निवडणुकांसाठी सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही गटांनी तयारी सुरू केली असतानाच भाजपानं नव्याने आखलेली रणनीती महाराष्ट्रातील शहरी राजकारणात नव्या पर्वाची नांदी ठरू शकते असं मत अनेक राजकीय विश्लेषक व्यक्त करीत असून एकीकडे महायुतीचे नेते आगामी निवडणुकीची रणनीती ठरवित असताना दुसरीकडे महाविकास आघाडीत दुफळी निर्माण होण्याची शक्यता आहे आणि तसे झाल्यास भाजपाला मोठा राजकीय फायदा होईल असं भाकीत राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं एकूणच या राजकीय परिस्थितीबद्दल? तुमचं मत व्हिडिओच्या कमेंटमध्ये नोंदवून चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजेच राजकारणाचे महत्त्वाचे अपडेट तुम्हाला विश्लेषणात्मक पद्धतीने आमच्या यूट्यूब चॅनलवरती जाणून घेता येतील. धन्यवाद.